नमस्कार महाराष्ट्र तमाम माता भगिनीच्या लाडक्या बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओ स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर लाडक्या बहिणीसाठी गूड न्यूज, आजपासून खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असणार आहे. हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असे नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. या योजनेत जुलै ते नोव्हेंबर पर्यंत पात्र महिन्याची रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. आता डिसेंबरच्या 6व्या हप्त्याची रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत बोलताना अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणीच्या खात्यात रक्कम वर्ग केली जाईल असे सांगितले होते. आता अधिवेशन संपल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळण्यास सुरुवात झाली आहे. या हप्त्यात लाडक्या बहिणींना 1500 रुपयाची थेट खात्यात पाठवले जाणार आहे. या संदर्भात मंत्री आदिती तटकरे यांना ट्विट करून सांगितले की महिला सक्षमीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून पहिल्या टप्प्यात आधार सीडिंग राहिलेल्या सुमारे भगिनींना सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. डिसेंबरच्या हप्त्यासाठी 3500 कोटीची तरतूद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. या योजनेतील जुलै ते नोव्हेंबर पर्यंत 5 हप्त्याची रक्कम आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आली होती. आता डिसेंबरच्या 6व्या हप्त्याची रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. आजपासून 6वा हप्ता जमा करण्यास सुरुवात झाली असून पुढे या महिन्याच्या अखेरपर्यंत सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. यासाठी सरकारने 3500 रुपयाची तरतूद केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याचा हप्ता 2 टप्प्यात पात्र महिलांच्या खात्यात वर्ग केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यात आधीच पात्र ठरलेल्या 2 कोटी 34 लाख महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा केले जातील. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात महिला व बाल कल्याण विभागाकडे प्राप्त झालेल्या 25 लाख महिलांचे अर्ज आले होते. या अर्जाची स्क्रुटनी पूर्ण करून त्यातील पात्र महिलांना देखील डिसेंबरचा हप्ता दिला जाणार आहे. राज्यभरातील लाडक्या बहिणीसाठी एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता लवकर त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. खुद्द राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील डिसेंबरचा हप्ता आठवडाभरात देऊ असं व्यक्त केलं होतं. त्यानुसार आता सरकारकडून हा हप्ता महिलांच्या खात्यात जमा करण्याबाबतच्या हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. त्यामुळे नवीन वर्ष सुरू होण्याआधीच लाडक्या बहिणींना सरकारकडून आनंदाची बातमी दिल्याचं पाहायला मिळत आहे. महायुती सरकारच्या घवघवीत यशात महत्त्वाची भूमिका बजावलेली लाडकी बहीण योजना यापुढे अशी सुरू राहणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. तर या योजनेचा रखडलेला हप्ता अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले जाईल असे मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं. त्यानुसार आता डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. हा हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येणार आहे असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राज्यभरातील पात्र महिलांच्या खात्यात 1500 रुपयानुसार सहाव्या हप्ता लवकर जमा होणार आहे. शिवाय डिसेंबरच्या या हप्त्यासाठी सरकारकडून 3500 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. दरम्यान याआधी लाडकी बहीण योजनेचे 5 हप्ते महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. त्यानुसार आतापर्यंत 7500 रुपये लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. तर आता उरलेला डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील लवकरच खात्यात जमा करण्यात येणार आहे. हा हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होणार असल्याची माहिती आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता 2 टप्प्यात दिला जाणार आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यात 2 कोटी 35 लाख महिलांना 1500 रुपयाप्रमाणे डिसेंबरचा हप्ता मिळणार असल्याची माहिती आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हा हप्ता 2100 रुपयात अशी आशा लाडक्या बहिणींना होती. मात्र सध्या तरी डिसेंबरचा हप्ता 1500 रुपयाप्रमाणे दिला जाणार आहे. मात्र महायुतीने सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार महिलांना दरमहा 2100 रुपये अर्थसंकल्पानंतर दिले जाणार आहे. त्यामुळे सध्या तरी 2100 रुपयाच्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. मित्रांनो, अशा नवीन माहितीसाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.